नमस्कार मित्रांनो, active teacher या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण इंग्रजी वाचन लेखन या संदर्भात महत्त्वाचे व्हिडिओज बघत आहोत, ज्याच्यामध्ये आपण इंग्रजीमधील जे काही इंग्रजीचे स्वर आहेत त्या स्वरांचे वेगवेगळे उच्चार आणि त्यांच्या कंडिशन्स अभ्यासत आहोत. तर यापूर्वी मित्रांनो आपण ए आणि ईचे वेगवेगळे उच्चार अभ्यासलेले आहेत, त्यांच्या कंडिशन अभ्यासलेल्या आहेत आणि ते दोन्ही व्हिडिओज नक्कीच तुम्हाला आवडलेले असतील. अजूनही जर व्हिडिओ बघितला नसाल तर इथे वरती आय बटनावर किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याच्या लिंक्स दिलेल्या आहेत, ते व्हिडिओ तिथे तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण आपला पुढचा स्वर आहे तो म्हणजे आय. तर या आयचे वेगवेगळे जे उच्चार आहेत ते कोणकोणते आहेत ते अभ्यासणार आहोत आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते उच्चार कधी आणि कोणत्या कंडिशनमध्ये केले जातात ते सुद्धा अभ्यासणार आहोत. त्यामुळं आजचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला तुमचं इंग्रजी वाचन लेखन सुधारण्यासाठी अतिशय फायदेशीर आणि उपयुक्त असा ठरणार आहे. चला तर मित्रांनो, आता अधिकचा वेळ न दवडता या भागाला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, आयचा पहिला उच्चार आहे, आयचा बेसिक उच्चार आहे तो म्हणजे ई, ऱ्हस्व ई. आयचा उच्चार ई हा आयचा पहिला बेसिक उच्चार आहे आणि तो कधी केला जातो ते बघूया. शब्दातील दोन व्यंजनांच्या मध्ये आय हा स्वर असतो त्यावेळी त्याचा उच्चार ई असा होतो. बघा, ज्यावेळी शब्दातील दोन व्यंजनांच्या मध्ये जर आय येत असेल त्यावेळी आयचा उच्चार ई असा केला जातो. आणि अजून एक कंडिशन आहेत, तसेच शब्दाची सुरुवात जर आयने होत असेल तर त्यावेळी आयचा उच्चार ई असा होतो. आणि जर एखाद्या शब्दाची सुरुवात आयने होत असेल तर अशा वेळीसुद्धा आयचा उच्चार ई असा केला जातो. लक्षात आलं मित्रांनो? बघा शब्द बघूया या ठिकाणी. बघा, bill, did, pin, six, pig, ring या शब्दांमध्ये जर आपण बघितलं तर आयच्या दोन्ही बाजूला दोन व्यंजनं असलेली पाहायला मिळतात. म्हणजे बी आणि एलमध्ये आय आलं, डी आणि डीमध्ये आय आलं, पी आणि एन या व्यंजनांच्यामध्ये आय आलं, एस आणि एक्समध्ये आय आलं, PIG I आलं, RIN I आलं. तर या सगळ्या ठिकाणी दोन व्यंजनं आहेत आणि त्या दोन व्यंजनांच्यामध्ये आय आहे, त्यामुळं आयचा उच्चार ई असा केला जातो. लक्षात आलं मित्रांनो? असे अनेक शब्द आहेत ते तुम्ही शोधायचे आहेत, फक्त इथे उदाहरणादाखल मी 5-6 शब्द दिले आहेत. आणि दुसरी कंडिशन का आहे, जर शब्दाची सुरुवात आयने होत असेल तेव्हा सुद्धा त्याचा उच्चार ई असा होतो. बघा, ink, injection, important, in, issue, India या सगळ्या शब्दांमध्ये मित्रांनो आय सुरुवातीला असलेलं पाहायला मिळतं. आयने सुरुवात होणारे शब्द आहेत आणि या सगळ्या शब्दांमध्ये आयचा उच्चार ई असा केलेला आपल्याला पाहायला मिळतो. तर मित्रांनो, ही पहिली कंडिशन आहे आयच्या उच्चाराचा, म्हणजे आयचा पहिला उच्चार आहे ई आणि याच्यासाठी ह्या वेगवेगळ्या दोन कंडिशन बघितल्या.
ज्यावेळी दोन व्यंजनांच्या मध्ये आय येतं त्यावेळी त्याचा उच्चार ई होतो आणि ज्यावेळी एखाद्या शब्दाची सुरुवात आयने होते त्यावेळी त्याचा उच्चार ई असा होतो. आता मित्रांनो इथं शब्दाच्या सुरुवातीसंदर्भात एक अपवाद देखील आहे, मी ते दाखवतो. ICE याचा उच्चार मित्रांनो आईस असा केला जातो. का केला जातो ते आपण पुढे बघणार आहोत, आयच्या उच्चारामध्ये बघणार आहोत. तर इथं मात्र इस असं न म्हणता आईस असं केलं जातं. असे काही अपवाद आहेत, ते अपवाद जर तुम्हाला मिळाले तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की पोस्ट करा. पण बेसिकली I जर सुरुवातीला आलं तर त्याचा उच्चार ई होतो आणि आय जर दोन व्यंजनांच्या मध्ये आलं तर त्याचा उच्चारसुद्धा ई होतो. चला तर हा आयचा उच्चार ई हा पहिला उच्चार नक्कीच तुम्हाला समजला असेल. हा जो रूल आहे किंवा ही जी कंडिशन आहे ते तुम्ही तुमच्या वहीमध्ये नोट डाऊन करून ठेवा आणि आयचा उच्चार ई होणारे जास्तीत जास्त शब्द तुम्ही शोधा आणि त्याच्या वाचनाचा सराव करा. चला आता याच्यानंतर मित्रांनो आयचा दुसरा उच्चार कोणता आहे तो इथे बघूया. तर मित्रांनो आयचा दुसरा उच्चार आहे आई. आयचा दुसरा उच्चार आई आहे आणि तो कधी होतो बघा, I plus व्यंजन प्लस ई, म्हणजेच शब्दामध्ये आय नंतर जर व्यंजन आणि त्याच्यानंतर ई आला असेल तर आयचा उच्चार आय असा होतो. लक्षात घ्या, शब्दामध्ये आय आहे, त्याच्यानंतर एखादं व्यंजन आलेलं आहे आणि त्या व्यंजनानंतर ई आलं तर त्यावेळी त्या शब्दाचा म्हणजे आयचा उच्चार आई असा केला जातो. आई असा पूर्ण नाही हा, लक्षात ठेवा, आई थोडं शॉर्ट ई आहे किंवा ऱ्हस्व ई आहे हे लक्षात ठेवा. बघा या ठिकाणी बघा आईस, लक्षात आलं, मगाशी सांगितलं होतं मी आईसचा नियम. आईस, इथं बघा rice, kite, bite, fine, nine, line, white, kind, mind, या सगळ्या शब्दांमध्ये बघा आयचा उच्चार आई असा झालेला पाहायला मिळतो. आता या ठिकाणी मित्रांनो या सगळ्या शब्दावरचे जे शब्द आहेत याच्यामध्ये आय व्यंजन आणि ई आलेले आहे, पण हे दोन शब्द मी एक्स्ट्रा लिहिलेले आहेत. याच्यामध्ये बघा IND ने शब्दाची शेवट झालेला आहे, तर इथं सुद्धा त्यांचा उच्चार आय असा होतो, काइंड, काइंड, माइंड, तर हे सुद्धा लक्षात ठेवायचं. फाइंड अजून एक शब्द आहे फाइंड, तर हे देखील लक्षात ठेवा. तर इथेही आयचा उच्चार आई असा होतो. तर हे लक्षात आलं. हे जो आपला पुढचा उच्चार आहे आयचा, आई असा उच्चार होतो. कधी होतो? आय नंतर जर व्यंजन आलं आणि त्या व्यंजनानंतर जर ई आलं तर त्यावेळी आयचा उच्चार आई असा होतो. लक्षात आलं. तर शब्द देखील बघा आणि अजून काही याच्याशी या कंडिशन फुलफिल करणारे अनेक शब्द आहेत, ते शब्द तुम्हाला मिळाले तर ते तुम्ही नोट डाऊन करून ठेवा किंवा कमेंटमध्ये सुद्धा पोस्ट करा. चला तर आयचा उच्चार आई कधी होतो ते आपण बघितलेलं आहे. कधी होतो? आय नंतर जर एखादं व्यंजन आलं आणि त्या व्यंजनानंतर जर ई आलं, ही हा स्वर आला तर त्यावेळी आयचा उच्चार आई असा केला जातो. आता याच्यानंतर मित्रांनो आयचा पुढचा उच्चार कोणता आहे आणि त्याची कंडिशन कोणती आहे ते इथे बघूया.
आता मित्रांनो आयचा पुढचा उच्चार आहे आय. त्याच्या नावाप्रमाणेच आयचा उच्चार आय कधी होतो बघा. जर शब्दामध्ये I plus R plus E अशी रचना आल्यास त्यावेळी आयचा उच्चार आय असा होतो. म्हणजे शब्दामध्ये जर I, R आणि ई आलं, मगाशी आपण बघितलं होतं आय एखादं व्यंजन आणि ई असं बघितलं होतं, त्यावेळी आई थोडं असं होत होतं. आता मात्र जर आय आणि ते व्यंजन आर आलं आणि शेवटी ई आलं तर त्याचा उच्चार आय असा करतात. बघा इथं आय हा एक शब्द, त्याचाही उच्चार आयच असा केला तो आय म्हणजे मी. इथं पुढे बघा higher, higher, wire, mire, fire. तर या सगळ्या शब्दांमध्ये I R E, I R E, I R E आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. यामुळं इथं आयचा उच्चार त्याच्या नावाप्रमाणे आय असाच केला जातो. तर असे सुद्धा अनेक शब्द आहेत आणि असे शब्द जे आहेत ते तुम्ही शोधून ठेवायचे आहेत I R E असलेले, ज्याच्यामध्ये आयचा उच्चार आय असाच होतो. लक्षात आलं कधी होतो? आय, त्याच्यानंतर आर येतं आणि त्याच्यानंतर ई येतं, त्यावेळी आयचा उच्चार आय असा होतो. थोडं मित्रांनो हा उच्चार आणि मघाचा अगोदरचा उच्चार थोडा सिमिलर वाटतो आपल्याला, पण मी जाणून बुजून थोडं वेगळं लिहिलेलं आहे, कारण इथं प्रॉपर I असा उच्चार होतो, तिथं थोडासा आय असा उच्चार होतो, त्यामुळे हे लक्षात घ्यायचं आहे. आणि इथं एक वेगळा शब्द लिहिला आहे HIGH. इथं सुद्धा इथं हाय, IGHचा उच्चार हाय असा होतो, HIGH हाय. इथं GH हे सायलेंट असतं, हाय असा उच्चार होतो. तर हे देखील इथे लक्षात घ्यायचं आहे. हा शब्दसुद्धा तुम्ही हाय असाच वापरायचा आहे. चला तर हा तिसरा उच्चार आपण आयचा बघितला. आयचा नावाप्रमाणे आय असा उच्चार होतो कधी? ज्यावेळी शब्दामध्ये आय, त्याच्यानंतर आर आणि शेवटी येतं, तिथे आयचा उच्चार आय असा होतो. आता याच्यानंतर मित्रांनो आयचा शेवटचा उच्चार आहे तो इथं अभ्यासणार आहोत. तर आता मित्रांनो आयचा शेवटचा उच्चार तो म्हणजे अ. आयचा उच्चार अ कधी होतो बघा. शब्दामध्ये आय या अक्षरानंतर आर आलेले असते त्यावेळी आयचा उच्चार अ असा होतो. ज्यावेळी शब्दामध्ये आय नंतर आर येतं, आरच्या नंतर ई असं नाही, आय नंतर आर येतं, त्यावेळी तिथे आयचा उच्चार अ असा केला जातो. शब्द बघा, SIR sir, GIRL girl, BIRTH birth, FIRST first, SHIRT shirt, DIRT dirt. तर या सगळ्या शब्दांमध्ये आय नंतर आर असलेला आपल्याला पाहायला मिळतं बघा, आणि त्यामुळे या सगळ्या शब्दांमध्ये आयचा उच्चार अ असा झालेला आहे. Sir, girl, birth, first, shirt, dirt, अ असा उच्चार झालेला आहे. त्यामुळे ही कंडिशन लक्षात ठेवा की आयचा उच्चार अ कधी होतो, ज्यावेळी शब्दामध्ये आय या अक्षरानंतर आर आलेले असते त्यावेळी आयचा उच्चार अ असा केला जातो. आणि हे वेगवेगळे शब्द आहेत आणि याच्यासारखेच अजूनही काही शब्द आहेत ते सुद्धा तुम्ही शोधायचे आहेत आणि ही सुद्धा कंडिशन तुम्ही नोट डाऊन करून ठेवायची आहे.
तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण या भागामध्ये आयचे वेगवेगळे उच्चार बघितलेले आहेत. आयचा उच्चार अ कधी होतो, आयचा उच्चार आई कधी होतो, आयचा उच्चार आय कधी होतो, आयचा उच्चार ई कधी होतो, त्याच्या वेगवेगळ्या कंडिशन्ससुद्धा अभ्यासलेल्या आहेत, वेगवेगळी उदाहरणं देखील आपण बघितले आहेत. त्यामुळे हे जे सगळ्या कंडिशन्स आहेत आयच्या उच्चारासंदर्भात हे नक्कीच तुम्हाला चांगल्या प्रकारे समजलेले असतील. आता या सगळ्या कंडिशन तुम्ही तुमच्या वहीमध्ये नोट डाऊन करून ठेवा आणि त्याच्याशी रिलेटेड जे शब्द आहेत ते सुद्धा तुम्ही तुमच्या टेक्स्टबुकमधून शोधा आणि त्यांचं वाचन करण्याचा सराव करा. चला तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण इथे आय या उच्चारांसंदर्भात सगळी माहिती बघितलेली आहे. तर हे आयचे उच्चार, याच्यापूर्वी बघितलेले ई आणि एचे उच्चार, तर या सगळ्यांचा तुम्ही चांगल्या प्रकारे सराव करा. भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. पुढील व्हिडिओमध्ये आपण मित्रांनो आपलं पुढचं स्वर आहे तो आहे ओ, ओचे वेगवेगळे उच्चार अभ्यासणार आहोत. तोपर्यंत तुम्ही या मागील तीन व्हिडिओंचा, या तीन भागांचा चांगल्या प्रकारे सराव करा. चला तर भेटूया आता पुढील भागामध्ये. Thank you.